हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण ख्रिसमस स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण आज चॉकलेट प्लम केक पाहणार आहोत. हा चॉकलेट प्लम केक बनवायला अगदी सोपा आहे. नाताळामध्ये अगदी वेगवेगळ्या प्रकारचे डेझर्ट केक्स बनवले जातात. त्यामधील हा स्पेशल केक म्हणजे प्लम केक. हा प्लम केक बनवायला अगदी सोपा आहे व एकदम सॉफ्ट व स्पॉन्जी असा बनवून तयार होतो. हा केक मी अवनमध्ये न बनवता कढईमध्ये बनवलेला आहे. हा केक कढईमध्ये सुद्धा एकदम सॉफ्ट असा बनवून तयार होतो. चला तर मग आपण पाहूया आजची आपली ही रेसिपी. प्लम केक तयार करण्यासाठी आपल्याला काही ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये इथे मी बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता, काळा मनुका, पिवळ्या मनुका व काही चेरी घेतलेल्या आहेत. प्लम केकसाठी आपल्याला वाईन लागते, परंतु इथे वाईनऐवजी आपण ऑरेंज ज्यूसचा वापर करणार आहोत. एक ग्लास ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ते तुम्ही वापरू शकता. इथे तुम्ही या सर्व ड्रायफ्रूट्सऐवजी फक्त काजू, बदाम वगैरे वापरलं तरीही चालेल. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला या ऑरेंज ज्यूसमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत व याच्यावरती एक झाकण ठेवून हे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक तासभर मुरत ठेवायचे आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. केक बनवण्यासाठी आपल्याला लागणारं कोरडं साहित्य आपण मिक्स करून घेऊ. इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण कप पिठी साखर घालायची आहे. तीन चमचे आपल्याला कोको पावडर घ्यायची आहे. एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या पूर्णपणे निघून जातील. केक बनवतेवेळी जे काही कोरडं साहित्य असतं ते चाळूनच घ्यायला पाहिजे, त्यामुळे आपला केक हलका फुलका होतो व त्यातील ज्या काही गुठळ्या वगैरे असतील त्या पूर्णपणे निघून जातात. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा दालचिनी पावडर मिक्स करायची आहे व पाव चमचा आपल्याला जायफळ पावडर मिक्स करायची आहे. आपण हे ड्रायफ्रूट्स भिजत ठेवले होते, त्याला एक तासभर झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप तेल आपल्याला मिक्स करायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर मेल्ट करून वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये बटर अवेलेबल नसतं, त्याच्यामुळे इथे मी तेलाचा वापर करून हा केक बनवलेला आहे. तर हे जे मैद्याचं कोरडं मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्सचं मिश्रण मिक्स करायचं आहे.
आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. प्लम केक म्हटलं की याच्यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट्स आले व तसेच याच्यामध्ये काही स्पायसेस असतात, त्याच्यामुळे हा केक चवीला एकदम अप्रतिम असा लागतो. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दूध मिक्स करूया. आता इथे मी अर्धा कप दूध मिक्स केलेलं आहे. दूध घातल्यानंतर हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर केकमध्ये दूध वापरायचं नसेल तर तुम्ही दुधाऐवजी याच्यामध्ये अर्धा कप ऑरेंज ज्यूससुद्धा वापरू शकता. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. परत एकदा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे केकचं बॅटर आपलं बनवून तयार झालं आहे. इथे मी केक टीन तयार केला आहे. याच्यामध्ये खाली बटर पेपर घातला आहे व सर्व टीनला मी बटर लावून घेतला आहे. आता हे बॅटर आपण या केक टीनमध्ये घालूया. दोन तीन वेळा केक टीन आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. आता वरतून आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी काही काजू व बदाम याप्रमाणे बारीक चकत्या करून घेतलेले आहेत. आजचा हा केक आपण कढईमध्ये तयार करणार आहोत, त्याच्यामुळे मी साईडला कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. म्हणजेच आपण जसं अवन प्रीहीट करतो त्याचप्रमाणे आपल्याला अगोदर कढई गरम करून घ्यायची आहे. काजू बदाम ठेवल्यानंतर याच्यामध्ये मी काही चेरी टाकणार आहे गार्निशिंगसाठी, याच्यामुळे केक खूप छान दिसतो. तसेच इथे मी काळ्या व पिवळ्या मनुकासुद्धा वापरलेल्या आहेत. इथे मी छान असं गार्निश करून घेतलेलं आहे. कढईसुद्धा प्रीहीट झाली आहे. याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हा केक टीन ठेवायचा आहे व लो फ्लेमवरती आपल्याला तीस ते चाळीस मिनिटे हा केक बेक होऊ द्यायचा आहे. तीस ते चाळीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा केक आपला डबल फुललेला आहे. हा एकदम स्पॉन्जी असा बनवून तयार झाला आहे. आपण एक स्टिक घालून बघूया. इथे तुम्ही पाहू शकता ही स्टिक छान कोरडी निघालेली आहे, म्हणजेच आपला केक छान असा बेक झाला आहे. तर अशा प्रकारे आपला हा प्लम केक बनवून तयार झाला आहे. एकदम सॉफ्ट स्पॉन्जी व चवीला एकदम अप्रतिम असा बनवून तयार झाला आहे. तुम्ही या ख्रिसमसमध्ये हा प्लम केक नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.